हाय हॅलो, माझं नाव प्रदीप. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण ब्लॉगिंगचे व्हिडिओ रोज बनवत असतो. तर या काळानुसार काही व्हिडिओ मी बनवू शकलो नाही, पण ठीक आहे, आपण रोजचे रोज व्हिडिओ बनवण्याचे चालू केलेले आहेत. सध्याच्या टॉपिक आहे की आपण एक घरोघरी गणपती उत्सव चालू आहे. तर प्रत्येकाच्या घरी गणपतीचा मूर्ती वगैरे बसवलेली असेल आणि त्याची रोज आरती घेणं हे घेणं. तर मला एक असं वाटतं की जेव्हा मी एक छोटासा होतो, म्हणजे छोटा म्हणजे पाचवी सहावीला शाळेत जात असेल त्यावेळेस एक लहानपणी आम्ही माझे मोठाले भाऊ राहायचे. तर ते एक गणपती आणून गणपतीची रोज पूजा करणं, दुर्वा गणपतीसमोर मांडणं, तर एक एक मला माझे जुने विचार आठवले आणि मला ते तुमच्याशी शेअर करावे वाटले, म्हणून मी हा ब्लॉग बनवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि कोणाच्या घरी गणपती उत्सव आणि आरती वगैरे रोजचे रोज करत असाल तर प्लीज खाली कमेंट करून सांगा की बरं ठीक आहे. आपण आपल्या मेन टॉपिकवर विषय बोलूयात की आता बदलत्या काळ आहे, डिजिटल जमाना. या डिजिटल जमान्यामध्ये आरतीला पण जाणं होत नाही. तर आपल्या पण आजूबाजूला मोठमोठे गणपती चा उत्सव साजरा केला जाते. एक ऑल महाराष्ट्रात एक ह्या सणाचा आनंद घेतला जातो. पण ज्या काळानुसार बदलत्या की काही गणपतीच्या समारोहामध्ये काही वेगळेच गाणे लावले जातात, तर काही ठिकाणी जुगार वगैरे खेळले जातात. तर हे कृत्य एक बघून एक वेगळं पण वाटतं की ज्यावेळेस मी लहान होतो चौथी पाचवीच्या दरम्यान किंवा तिसरी दुसरीला, तर त्यावेळेस कसं राहायचं की गणपती उत्सव आला की त्या ठिकाणी टी व्ही आणला जायचा, black and white T V राहायचा आणि तिथे सी डी राहायची, सी डी घेऊन पिक्चर ठेवले जायचा आणि तो तीन ते चार तासात सगळे पूर्ण फॅमिली तो पिक्चर बघण्यासाठी आनंद आनंदात आणि तीन तास बसून त्या गणपतीसमोर एकदम आनंद घेत असेल. पण आजकालचे जे जुगार खेळणं किंवा गणपती उत्सव आहे तर गणपती उत्सवाचे गाणे त्याप्रती वाजले पाहिजेत, तर तेवढ्यापुरते वगैरे गाणे तर ठीक आहे, ठेवणं किंवा हे करणं एक वेगळं हे आहे. बाकीचे हे कृत्य आपल्याला होऊ नाहीत किंवा हे पण आपल्याला योग्य वाटत नाही. तुम्हाला पण जसं वाटत असेल तर कृपया अशी कमेंट तुम्ही मला करून सांगू शकता. तर ज्यावेळेस लहान राहायचो त्यावेळेस खरंच नवीन नवीन पिक्चर बघायला भेटायचे आणि नवीन नवीन कार्यक्रम ठेवले जायचे, लहान मुलांचे, मोठ्या मुलांचे किंवा मुला मुलांचे सॉन्ग वगैरे म्हणायला लावायचे. तर ते एक काळ आजच्या तरुण पिढीमध्ये बघितलं तर कुठलाही कृत्य आढळले जात नाही. तर मला तरी वाटते की माझं जे लहानपण होतं की मला खूपच छान वाटत होतं की असंही वाटतंय की पुन्हा की मी पुन्हा लहान व्हावं आणि ते माझ्यासमोर किंवा जे कृत्य झालेलं आहे ते. आणि सगळ्यात म्हणजे शेवटचा दिवस राहायचा त्यावेळेस पण गाणी वगैरे लावून डान्स वगैरे केला जायचा. आणि तसं बघितलं गेलं ते की विहिरीत मूर्तींचं विसर्जन केलं जाते. हे पण काही ठिकाणी मला योग्य वाटत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही गणपती उत्सव हे दहा दिवस करतात तर तसंच हे एक माझ्या प्रमाणानुसार रोजच जर केलं तर हे पण एक योग्य आहे. तर रोज तुम्ही तीच मूर्ती जर गणपतीरायांची उचलून आपल्या घरी मांडली किंवा त्याची रोज पूजा करून रोज आरती केली तर ह्या गोष्टी एक तिथेही तिथेच एक योग्य वाटेल किंवा ट्रेंडिंगनुसार नाही की काळानुसार बदल बदल होतो की आता गणपती उत्सव आला की गणपती उत्सवाचंच गुणगान केलं जाते किंवा नवरात्र आला तर देवींचंच गुणगान केले जाते. तर हे माझं एक मत आहे की हे रोजच्या तरुण पिढीनं हे एक रोजची रोज केलं तरी एक योग्य आहे. तर एक आपलं एक मत होतं की आपल्याला एक लहानपणचे विचार माझ्या मनात आले, मला एक तुमच्याशी शेअर करू वाटले आणि तुम्हाला एक काय तुमचे वाटतंय याच्याविषयी तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तर भेटूया तप तोपर्यंत बाय बाय. आपल्या चॅनलला पण अजून सबस्क्राईब केला नसेल, आपले त्र्याण्णव सबस्क्रायबर झालेले आहेत, तरी पण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा की याच्या पुढची व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.